सळसळत्या रक्ताच्या सक्रिय मेंदूच्या तडफदार मनाच्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी स्वराली विकास यादव, इयत्ता सातवी शिकणारी विद्यार्थिनी. मी आपल्यासमोर आदरणीय पांडुरंग नारायण चव्हाण गुरुजी यांची यशो यशोगाथा सांगण्यास उभी आहे. चालण्यासाठी वाटा असतात, चालण्यासाठी वाटा असतात, पण वाटेसाठी चालणं नसतं. गरुड झेप घेणाऱ्या बळाचं ओझं नसतं. मागे वाटेत असतात अनेक काटे, मागे वाटेत असतात अनेक काटे, ते रोचले तरी घाबरायचं नसतं. प्रयत्नांना कोणीतरी यश निश्चित मिळतं. जेव्हा काळ्या कुट्ट अंधारामध्ये कोणी सुद्धा दिसत नसतं, तेव्हा तुमच्यासाठी दिवा घेऊन कोणीतरी उभं असतं. प्रकाशात झेपायचं की अंधारात फुटायचं हे आपणच ठरवायचं असतं आणि कसं जगायचं याचं उदाहरण म्हणजे चव्हाण गुरुजी. गुरुजींचा जन्म चार नोव्हेंबर एकोणीसशे सात रोजी कामेरे येथे नरक चतुर्थी दिवशी झाला. गुरुजींना सर्व दाजी म्हणत. दाजींचे पूर्ण नाव पांडुरंग नारायण चव्हाण असे होते. त्यांच्या आईचे नाव अनुसया व वडिलांचे नाव नारायण असे होते. ते अवघे चार महिन्याचे असताना त्यांनी आपले पितृछत्र गमावले, परंतु त्यांची आई व त्यांचे मामा यांच्या सहवासात गुरुजी वाढले. आधीच्या काळात सातवी पास होता शिक्षण मिळत. गुरुजींनाही नेरले येथे प्राथमिक नोकरी मिळाली. त्यांचे महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे सिंपल लिव्हिंग हाय थिंकिंग, म्हणजे साधी राहणी व उच्च विचारसरणी ही त्यांची जीवनशैली होती. शर्ट, धोतर, पायात कातडी चपला, डोक्याला फेटा, हातात छत्री हा त्यांचा पेहरावा होता. लहानपणापासून शिक्षण शिक्षणाची उत्सुकता असलेल्या गुरुजींनी एक पेन, एक वही, एक पाटी, एक पुस्तक घेऊन एक छोटेसे रोपटे रोवले आणि ते रोपटे एका वटवृक्षामध्ये रूपांतर केले. अहो, झोपेचे सोंग गेलेल्यांना उठवावं कसं, बहिरपणा चढून गेलेल्यांना सुनवावं कसं आणि आपल्या समाजातील आणि आपल्या समाजातील स्त्रीला शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं, शिक्षण हे आपले जीवन आहे, आपल्या समाजातील स्त्रीला पटवून द्यावं कसं, हे गुरुजींनी पटवून दिलं. फळा फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. एक वेळ गावात देऊळ नसला तरी चालेल, पण मुलींची स्वतंत्र शाळा पाहिजे. हे स्वप्न उराशी बाळगून गुरुजींनी Wategaon सारख्या ग्रामीण भागात एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये श्री वाटेश्वर कन्याशाळेची स्थापना केली. आज तीच शाळा Shri Wateshwar Madhyamik Vidyalaya म्हणून आपण नावरूपी बोलवत आहोत. आणि त्यांनी नव महाराष्ट्र शिक्षण संस्थेची स्थापना एका मोठ्या जिद्दीने पूर्ण केली. जिंकता येतं सहज जगाला, जिंकता येतं सहज जगाला, आधी मन जिंकता आलं पाहिजे. मार्ग नक्कीच काढता येतो, पण त्याला पुढे जाता आलं पाहिजे. समाजकार्य करताना प्रसिद्धीच्या झगमगणाऱ्या प्रकाशात गुरुजींनी झोतांची अपेक्षा कधीच केली नाही, कारण ते प्रसिद्धी लोलुप नव्हते, तर ते प्रसिद्धी पराडमुख होते. विद्या विना नीती मती गती जाते आणि वित्त जाते, एवढा सगळा अनर्थ हा एका हा हा एका अविद्येने होतो. त्यांना समाजाला नीती मती गती द्यायची होती. त्यांच्या रक्ताच्या एकेका थेंबात जणू शिस्त, वक्तशीरपणा आणि प्रामाणिकपणा या त्रिवेणी गुणांचा संगम झाला होता. वक्तशीरपणा हा त्यांचा अविभाज्य घटक होता आणि प्रामाणिकपणा हा तर त्यांचा आवडता गुणच होता. केवळ शाळा सुरू केली म्हणून आपले कर्तव्य संपले ह्याची अशी त्यांची मुळीच प्रणाली प्रणाली नव्हती. त्यांना या गावात गोरगरिबांना स्वस्तात स्वस्त धान्य मिळावे म्हणून एकोणीसशे एकावन्नमध्ये विकास सोसायटीची स्थापना स्थापना केली. आज तीच सोसायटी विकासाच्या वाटेवर जाताना आपण सर्वच पाहतो.
सर्वांनी शिक्षण मिळावे म्हणून महात्मा फुलेंनी कार्य केले आणि ते अपूर्ण कार्य या महामानवा या महामानवाने पूर्ण करून दाखवले. उषत काल होता काळ रात्र झाली, उषत काल होता काळ रात्र झाली, असा हा तेजस्वी सूर्य एकवीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव रोजी मावळला गेला. गुरुजींविषयी मला एवढेसेच म्हणावेसे वाटते, गुरुजींविषयी मला एवढेसेच म्हणावेसे वाटते, कष्टाने केली आयुष्याची सुरुवात, कष्टाने केली आयुष्याची सुरुवात, सगळ्यांवर फिरवला मायेचा हात, सगळ्यांवर फिरवला मायेचा हात, सुख जवळ जवळ घेता केला काळाने घात. गुरुजी जन्मोजन्मी पाहू तुमची वाट, गुरुजी जन्मोजन्मी पाहू तुमची वाट. जाता जाता एवढंच म्हणेन, जाता जाता एवढंच म्हणेन, चुकलं असेल जरी माझा एखादा शब्द, चुकलं असेल जरी माझा एखादा शब्द, सज्जन हो म्हणे धरू नका तयाचा खेद. बुद्धी बाळाच्या पाटावरील मी एक प्याद, गुणपार कुणी माझा द्यावा आशीर्वाद. जय जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी.